आधुनिक सावित्री तिच्या सत्यवानाला दीर्घायुष्य लाभावं म्हणून वटपौर्णिमेला वडाची पूजा करताना पाहायला मिळते. पण ही सावित्री पुढचे सात जन्म मला मिळावी, तिला दीर्घायुष्य मिळावं म्हणून कोणी पुरुष वडाची पूजा करताना दिसत नाही. मात्र पिंपरी चिंचवडमध्ये काही सत्यवानांनी आपल्या सावित्रीसाठी वडाची पूजा केली आहे. हे दृश्य पाहिल्यावरती तुम्हाला थोडंसं आश्चर्य वाटलं असेल, पण जे पाहताय ते अगदी खरं आहे. पिंपरी चिंचवडच्या सांगवी परिसरात सत्यवान सावित्रीसाठी वडाची पूजा करताना दिसले. मानव हक्क समितीच्या वतीने या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यामुळे सावित्रीऐवजी सांगवीमध्ये अनेक सत्यवान वडाची पूजा करताना दिसले. प्रत्येक महिला आपल्या पतीला वटवृक्षाप्रमाणे आयुष्य लाभावे आणि सात जन्मी तोच नवरा मिळावा यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करताना आपण पाहत असतो. मात्र या आधुनिक युगामध्ये स्त्री पुरुष समानता आहे असे म्हणताना स्त्रियांप्रमाणेच हा सण पुरुषांना प्रत्येक जन्मी तीच पत्नी लाभावी, तिलाही दीर्घायुष्य मिळावं यासाठी आम्हीही वटवृक्षाला सात फेऱ्या मारून तसेच सूत बांधून आज ही पूजा केल्याचे पुरुष सांगताना दिसले. वास्तविक पाहता वटपौर्णिमा हा महिलांचा सण, पण स्त्री पुरुष समानतेच्या काळामध्ये स्त्रियांना समानतेचा दर्जा देण्याच्या उद्देशाने पुरुषांनी वडाची पूजा केल्याने महिला वर्गही पुरुषांच्या या उपक्रमाचं कौतुक करत आहेत.
काय वाटते तुम्हाला, म्हणजे आपण अ, म्हणजे महिला पुरुष समानतेच्या गोष्टी करतो आणि आपल्या पतीसाठी आतापर्यंत फक्त महिलाच उपा उपास तपास ठेवायच्या, पूजा अर्चना करायच्या, आज तुमच्या घरची मंडळी पण पुढे येत तुमचं अनुकरण करत आहे, काय वाटतं?
खरंच हा अतिशय वेगळा म्हणजे उपक्रम तुम्ही पाहिलं नसेल कुठंच आणि हा वेगळेपणा खरंच आता म्हणजे जसं अण्णा म्हणाले की कागदपत्री स्त्री पुरुष समानता हे फक्त कागदपत्री न राहता की आज प- प्रत्येक क्षेत्रात महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून पुढे येतात, ते पुढे काम करतात ते. तर ते हे अशा पद्धतीने हे असे म्हणजे सामाजिक असे हे करून आपण खरंच त्यांना समानतेचा दर्जा देऊ असं मला वाटतं.
दुसरं, बरेच सारे जे हे असतात, जोडपे असतात, ते लगेच हे घेतात, डायव्होर्स वगैरे घेतात किरकोळ वादातनं वगैरे. अं, लग्न होऊन दोन तीन महिने पण नाही होत आणि ते डायव्होर्स घेत असतात. अशा लोकांना काय सांगाल? तुमच्या पुरुष मंडळींचा त्यांनी आदर्श घ्यायला हवा.
खरंच म्हणजे आता म्हणजे ह्याच्यावर बोलायचं म्हणजे <laughs> खूप असं हे होईल, पण ह्याच्यात कुठेही म्हणजे दोघांकडनंही कोणी कमीपणा घेत नाही. दोघांचाही स्वभाव म्हणजे ह्याच्यामुळे कमीपणा न घेतल्यामुळे अशा घटना वाढत आहेत सध्या आजकाल.
काय वाटतं, आज तुमच्या घरातील पुरुष मंडळी तुमच्या अनुकरण करत ते पण घराबाहेर पडून वटपौर्णिमा करत आहेत तुमच्या अ, सात जन्म सहवास लाभावा यासाठी?
अ, सं माझं नाव श्र संगीता श्रीकांत जोगदंड. आम्ही सावित्रीच्या लेकी. आज पुरुषांनी दाखवून दिले का समानता, म्हणजे आपण म्हणतो समाजामध्ये समानता समानता आहे, पण आज पुरुषांनी दाखवून दिलं की समानता काय आहे. पूर्वी असं म्हटलं जायचं की अ, एका स्त्री अ, पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात आहे. आता असं म्हणावं लागेल की एका स्त्रीच्या अ, कर्तृत्वामध्ये तिच्या पतीचाही हात आहे.
पौर्णिमेच्या निमित्त एक मी अनंतचा एक उखाणा घेतो. वडाची पूजा करून गुंडाळतो सफेद धागा, वडाची पूजा करून गुंडाळतो सफेद धागा, संगीताच्या जीवनात असू दे मला जागा, असू दे मला जागा.
आज चौदा जून दोन हजार बावीस, आज राज्यात नव्हे तर संपूर्ण देशात अ, वटपौर्णिमा साजरी करण्यात येते. आज आपण पिंपरी चिंचवडमध्ये सांगवी इथे आहोत आणि आज अ, आगळी वेगळी इथे वटपौर्णिमा साजरी होत आहे. अ, दरवर्षी महिला आपल्या पतीच्या पतीला दीर्घ आयुष्य लागो यासाठी अ, वटपौर्णिमाचं अ, आयोजन करतात आणि उपास धरतात आणि अ, व- अ, वडाच्या झाडाला साकडं घालतात आणि त्याची पूजा करतात. तर आज अ, इथे आगळी वेगळी वटपौर्णिमा साजरी होत आहे. इथे अ, पुरुष अ, वटपौर्णिमा साजरी करत आहे. आपल्यासोबत काही इथे अ, वटपौर्णिमा साजरी करणारे पुरुष आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल, अ, तुमच्या मनात काय कल्पना आली की पुरुषांनी सुद्धा अ, हा सण साजरा करावा?
मानवी हक्क आणि संरक्षण आणि जागृती गेल्या सात वर्षापासून समानतेवर वटपौर्णिमा साजरी करतोय. याच्या मागचा उद्देश असा आहे की स्त्रिया खुरपणीपासून ते नासापर्यंत कार्यरत आहेत आणि राजकारणात तुझा राष्ट्रपतीपासून ते पंतप्रधान कार्य करत आहेत, तरी त्या म्हणतात की मला सात जन्म दीडशे वर्ष आयुष्य असणाऱ्या वटवृक्षाला पूजा करतात आणि मला माझ्या पतीला दीडशे वर्ष आयुष्य मिळावं म्हणून ते पूजा करतात. मग आम्ही असं म्हणतो की शासनाच्या दरबारी स्त्री आणि पुरुष समान आहेत, मग प्रत्यक्षात का नाही? मग स्त्री जर म्हणत असेल सात जन्म मला पुरुष मिळावा, तर पुरुषाला का वाटू नये की मला स्त्री ही सात जन्म मिळावी मिळू नये? म्हणून आम्ही आमच्या पुरुषांनी आमच्या संस्थेच्या माध्यमातून मानवी हक्क संरक्षण जागृतीच्या माध्यमातून आम्ही ठरवलं की आपण एक परिवर्तन घडवलं पाहिजे आणि आपल्याला पण सात जन्म ही पत्नी हवी आहे, म्हणून आम्ही सात फेरा मारतो.
तुम्ही काय सांगाल की अ, आता जे तुम्ही वट अ, वटपौर्णिमा इथे साजरी करतात ते अ, पुरुष येऊन इथे वडाच्या झाडाची पूजा तुम्ही करता, हे किती वर्षापासून चाललंय?
हे आम्ही गेल्या सात वर्षापासून करतोय आणि आम्ही चालू केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जवळपास शंभर ठिकाणी चालू झालेले आहे आणि खरंच आनंदाची बाब आहे, एक परिवर्तन आहे. आपण कुठल्याही समाजाविरुद्ध नाही आहे, हे फक्त आपण समानतेवर लढतोय, स्त्री पुरुष समानता यावरती आम्ही हे का दरवर्षी कार्यक्रम करतोय, फक्त कोरोनामुळे. आणि मला एक आपल्या माध्यमातून सांगायचं आहे मित्रांनो, पर्यावरणाचा ऱ्हास करू नका. म महिलांना एक विनंती माझी की फांदी तोडून पूजा करू नका. आपण जर सात जन्म पुरुषाला मागत असेल तर सात जन्मासाठी कमीत कमी वडाच्या झाडापाशी या, पूजा करा आणि पर्यावरणाचा ऱ्हास करा, ऱ्हास होऊ देऊ नका. मग आज आज आपण बघतोय की कोरोनाच्या काळामध्ये ऑक्सिजन आपण लोक अनेक लोकांचे जीव गेले, म्हणजे आज तुम्ही झाडं लावले तर उद्याच्या पिढीसाठी ऑक्सिजनची सोय केली असं म्हणता येईल. म्हणून प्रत्येकाने झाडाचं संरक्षण केलं पाहिजे, संवर्धन केलं पाहिजे आणि प्लास्टिकचा वापरही न केला नाही पाहिजे असं मला म्हणायचं आहे.
नक्कीच आपण पाहू शकता की समाजामध्ये कुठेतरी स्त्री पुरुष अ, एक अ, समान ठेवण्यासाठी ह्यांनी अ, आज वटपौर्णिमेचं आयोजन केलं आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज.
अशी शपथ घेतो की आम्ही पर्यावरणाचा ऱ्हास करणार नाहीत, वृक्ष लागवड व संवर्धन करू. पुढील काळात वृक्षाची फांदी न तोडता वृक्षाजवळ जाऊन वृक्षाची पूजा करू. पाचशे वर्ष नष्ट न होणाऱ्या प्लास्टिकचा आम्ही वापर करणार नाही, अशी आम्ही आज प्र प्रतिज्ञा करत आहोत. धन्यवाद.